तर भावा बहिणींनो, मी माहेरात आली बरं का आता. म्हणजे माहेरात नाही आली, माहेर अजून इथून 4-5 किलोमीटर अंतरावर आहे. तर म्हणलं चला जाता जाता एक व्हिडिओ बनवावा, कारण की तिथं गेल्यावर मला आईसमोर काहीही बोलता येणार नाही. त्याच्यामुळं मी इथंच रस्त्यात, तुमचं दाजी पण आल्यात आहे, आम्ही दोघं इथं रस्त्याला बसलेलो आहे. आणि इथून 5 ते 6 किलोमीटर अंतर माहेर आहे. तर म्हणलं जाता जाता जी काही बी प्रॉब्लेम आहे ती तुम्हाला सांगावा, कारण की सगळ्यांची मनापासून इच्छा म्हणजे असती की जी काय आपले चाललेलं आहे ती सांगावं. त्याच्यामुळं आता तिथं गेल्यावर भावा बहिणीनं मला असं खुलून तुम्हाला कुठली गोष्ट बोलता येणार नाही, काहीच बोलता येणार नाही. त्याच्यामुळं मी आहे ना इथं रस्त्याला थांबून व्हिडिओ बनवती आणि जी काय आहे ती तुम्हाला इथंच स्पष्ट स्पष्ट सांगते. तर तुमचं दाजी तिकडून तसंच जाणार होतं, पण त्यांना बरोबर संघ घेऊन आले मी. आता तुम्हाला सांगते, आम्ही डॉक्टरांना भेटलो बारामतीत. डॉक्टरांना भेटल्यावर आज महाशिवरात्रीमुळं सगळं म्हणजे डॉक्टर आहे ना नव्हतं, डॉक्टर नव्हतं. तर इमर्जन्सी तिथं इमर्जन्सीमध्ये होतं ना.
हा, बाकीचे जे डॉक्टर असतात ना ते तिथं होते, पण कसं आहे, आज महाशिवरात्र असल्यामुळं दवाखाना बंद होता.
हा हा,
पण जे मेन डॉक्टर असतात ना, मोठाले डॉक्टर,
म्हणजे मेन डॉक्टर नव्हते, बाकीचं डॉक्टर होतं तिथं, पण असं इमर्जन्सीमध्ये आम्ही ते रिपोर्ट दाखवलं. तर तुम्हाला सांगते, डॉक्टरांनी सांगितलंय उद्या 9 वाजता पेशंटला घेऊन या, उद्या 9 वाजता. तर उद्या 9 वाजता आहे ना आम्हाला इथं बारामती दवाखान्यात यायचंय आईला घेऊन. आणि त्यांना ही जी तिचं रिपोर्ट आहे तो का, ही रिपोर्ट पण दाखवल्यात तिला, ही डॉक्टरांना रिपोर्ट पण दाखवलं. धरावं आता, काढा ना ते रिपोर्ट. तर रिपोर्टमध्ये सांगितलंय मेंदूत रक्ताची गाठ, मेंदूत रक्ताची गाठ आहे म्हणून सांगितली. तर जे डॉक्टर होतं त्यांनी सांगितलंय बघा, तुम्ही धरा नीट, आता वार चालू आहे भाऊ बहिणी.
वार तुम्हाला काय होते ते.
हे दुसरा आहे का काय?
दोन येत.
हा, हे दुसरा. दोन आहेत रिपोर्ट. तर मेंदूत रक्ताची गाठ सांगितलेली आहे डॉक्टरांनी बघितलं. आणि त्याचं उद्या डॉक्टरांना ती रिपोर्ट दाखवलं ना, जी मेन डॉक्टर आहेत.
दिसत नाही व्यवस्थित आता संध्याकाळी नाही तर.
हा, इथं आहे कुठं तरी, हे काय इथं दाखवते कुठं. आता ही व्यवस्थित दिसना भावा बहिणींना, इथं उलट धरलंय तुम्ही.
अरे असंच आहे.
आहे कुठं तरी, बरं असू द्या कुठं का असा ना. तर ती रिपोर्ट आहे ना डॉक्टरांना दाखवले, ते डॉक्टरांनी सांगितलंय गाठ मेंदूत आहे म्हणून. आणि उद्याच्याला जी न्यूरोलॉजिक ती आहेत ना, म्हणजे डोक्यावरचं स्पेशलिस्ट डॉक्टर, ती उद्या येत्याल. आणि उद्याच्याला आल्यानंतर मग त्यांना ते रिपोर्ट दाखवू आपण. आणि रिपोर्ट दाखवल्याच्या नंतर मग डॉक्टर काय सांगतात बघू, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुमचं दाजी तर तिकडून तसंच निघालं होतं, पण दाजींना म्हणलं उद्याच्याला आईला घेऊन दवाखान्यात यायची आणि दवाखान्यात आल्याच्या नंतर तिथं काय डॉक्टर सांगतात बघू, आणि नंतर म्हणलं तुम्ही जा घरी, काय होतंय बघू, नाही तर म्हणलं आपण दोघं पण जाऊ. आईला एकदा जर बारामती जर इथं तिचा इलाज होत असेल तर मग इथंच तिला आहे ना म्हणजे दवाखान्यात ॲडमिट करून मग तुमचं दाजी आणि मी जाऊ असं मी त्यांना म्हणलं. उद्याच्याला आता आईला आहे ना उचलायचं साचलायचं जरा अवघड होतंय ना तिथं, त्याच्यामुळं त्यांना म्हणलं थांबा आता गाडीत तिला उद्या घेऊन यायची. आणि त्याच्यात विषय असा झालाय की तिला कुठल्या गोष्टीचा संशय येऊ द्यायचा नाही भाऊ बहिणीनं. तिला हा, आणि तिला तिचा MRI करायचा होता.
ती जास्त घाबरती.
ज्यावेळेस तिला इथं कविशकर बाईच्या इथं वालचंद नगरला ऍडमिट होती ना, त्याच्या आधीच मी तिला म्हणलं होतं का नाही दौंडला आपल्या दोघीचा पण MRI काढू म्हणलं. म्हणलं तू ये माझ्याकडं, म्हणलं मी तुझा आणि माझा आपण दोघीचा काढू, तुला भीती वाटते. पण ती भीती म्हणली मी नाही का बाया, मी अजिबात म्हणली MRI फिमआरआय काढणार नाही. त्याच्यामुळं ही प्रॉब्लेम झाला. आम्ही पायाचं तिच्या ट्रीटमेंट घेत होतो. आता काय माहिती डोक्याकडे इकडं डोक्याकडे तिचा प्रॉब्लेम झालाय म्हणून. आता एक्सरे ही काढलेलं दाखवून तिच्या पायावर ट्रीटमेंट चालू होतं. हा, आणि तुम्हाला सांगते हिथून आता मी हिथून जर घरी गेली ना तर भाऊ बहिणींनो तुम्हाला मी अजून बी एक सांगते, जर मी हिथून घरी गेली तर एकदम नॉर्मल पद्धतीनंच व्हिडिओ येणार आहेत बरं का.
आईला कुठल्याही गोष्टीची काही भनक नाही लागावी ह्याची आम्ही पुरेपूर काळजी घेतो. कारण की ती घाबरटपणा लय, म्हणजे तिच्याकडं भीती लय आहे, भीती कुठल्या बी गोष्टीची अशी, म्हणजे लगेच तिला आहे ना असा धक्का बसल्यावानी होतो. त्याच्यामुळं ते काय म्हणतात का नाही, घरी जर मी आता इथून गेली तर घरी गेल्यावर मला उघडा उघड तुम्हाला कुठल्या गोष्टी बोलता येणार नाही त्या, त्याच्यामुळं मी इथंच रस्त्यात थांबून व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगते की डॉक्टरांनी तिला 5 दिवसाच्या आत दवाखान्यात म्हणजे ही करायला सांगितली आणि हा ॲडमिट करायला सांगितलेली आहे 5 दिवसाच्या आत.
ॲडमिट करा.
5 दिवसाचा टाइम दिलेला आहे डॉक्टरांनी. तर आता कशी आहे सगळ्या गोष्टीची तडजोड, परत ही करूच तर दवाखाना ही कुठं कसं होईल ही बघस्तवर आपल्या थोडा वेळ लागणारच आहे ना. त्याच्यामुळं हो का काल आहे ना मला पण जसं कळालंय तसं तुमच्या दाजींना पण घेऊन आली मी इकडं, आणि आज जाऊ पण नाही दिलं तिकडं. आता पुरी आहेत ना, तुम्हाला सांगते पुरी पण वाट बघतेल्या संध्याकाळी घरी, आता त्यांना माहिती नाही. आता जर आज जर काम झालं असतं ना तर आज लगेच दवाखान्यात आईला तिथं न्यायची होती, पण आज काय डॉक्टर नसल्यामुळं आज काय ती काम झालेलं नाही. तर परत तुम्ही म्हणसाल की पूनमताई आम्हाला तुम्ही काय व्यवस्थित सांगितलं नाही, तिच्या मेंदूत आहे ना गाठ झाले, गाठ दाखवती ह्याच्यात या एक्सऱ्यात त्या काय सिटी स्कॅन मध्ये, आणि हिथं आल्यावर पण परत काढत्याल तिचं स्कॅन करत्याल, कारण की परत ही करायचं म्हणल्यावर करत्यालच बहुतेक स्कॅन.
त्यांचे रिपोर्ट परत ती तयार करणार.
हा हा तरी
बघू ह्या सिटी स्कॅनवर जर त्यांनी जर ट्रीटमेंट चालू केलं तर ठीक आहे, नाही तर त्यांचं ट्रीटमेंट तिथं दवाखान्यात आल्यानंतर परत ती सिटी स्कॅन करू शकतात ती.
हा. आणि तुम्हाला सांगते मी सकाळी इकडे यायच्या आधी भरपूर ठिकाणी नगरला कोणता हॉस्पिटल आहे असं हा ही सगळी चौकशी करून इकडं आलेली आहे मी.
आनंद ऋषी.
आणि तुम्हाला सांगते नगरला पण आहे, पण नगरला जायला लांब पडल, त्याच्यामुळं इकडं बारामती साईडला आहे का कुठला दवाखाना, ह्या दृष्टिकोनातून आम्ही इकडं आलो. आज सकाळी आम्ही जर फोनवर जरा विचारपूस केली दवाखान्याची, त्यावेळेस आम्हाला कळालं की इथं बारामतीत सुद्धा आहेत चांगले डॉक्टर. मग त्याच्यामुळं आम्ही आज ताबडतोब तुमचं दाजीन मी उशीर न करता इथं आज आलेलो आहे. आणि आईला कुठल्या गोष्टीचा आम्हाला आहे ना, म्हणजे आई समोर कुठलीच गोष्ट आम्ही बोलू शकणार नाही भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळं आहे ना आई पुढं एकदम नॉर्मल पद्धतीनंच तुम्हाला व्हिडिओ येणार आहेत.
घरी गेल्यावर मी एकदम नॉर्मल, की जसं काय झालं नाही. आता सकाळीच मी येणार आहे म्हणून तिला कळलं तरी तिला संशय संशय येतोय तिला. असं म्हणजे आपण कळालं ना की बाबा आम्ही येणार, मी आज येणार आहे इकडं, ही कळालं होतं तरी तिला आहे ना लगेच विचारते की काय झालंय नेमकं मला, काय झालंय नेमकं असं. आणि ती भीती लय, घाबरटपणा लय आहे तिच्यापाशी. त्याच्यामुळं आहे ना तिला म्हणलं मी उभ्या उभ्या भेटाय येणार आहे, बघू आता. तिला म्हणलं की मला म्हणली 10 दिवस थांब, आता आम्ही इकडून दवाखान्यातून आलोय, तू तिकडून पण आलो दवाखान्यातनं, तर इकडं 8 दिवसातच इकडं गेलो दवाखान्यात. आता 10 दिवस मला म्हणली थांब, येऊ नको इकडं, 10 दिवसांनी मग आपण जाऊ दवाखान्यात परत, असं तिचं म्हणणं होतं. पण मी काय तिला म्हणलंय, एवढी समजूत घालून आली की आई म्हणलं की तुला ती 10 दिवस आहे ना, तुला त्या गोळ्या औषधं चालूच ठेवणार आहे आपण, पण कुठं दवाखाना आहे का अजून एखादा चांगला की लगेच लगेच तुला चाला येणारा असा दवाखाना आम्ही बघतोय, त्याच्यामुळं आम्ही येणार आहे असं सांगून तिला मनाला धीर देऊन आलोय. तिचं आहे ना थोडंसं जरी काय वाटलं ना, कुणी असं हळू जरी बोललं तरी तिचं लगेच आहे ना टावकारती या, म्हणजे तिला काहीतरी संशय येतोय लगेच. त्याच्यामुळं लय विचाराने भाऊ बहिणींनो, लय म्हणजे मन घट्ट करून आहे ना असं आम्ही आता तिच्या पुढं व्हिडिओ जरी काढायचा म्हणलं तरी ह्या विषयावर चर्चा होणार नाही. तिला उद्या दवाखान्यात आता तिला मी धीर दिलाय की तुला जाय लगेच चालायचंय ना तुला, तर तुला लगेच चालायसाठी आपलं आमचं प्रयत्न चालू आहे, तर बाकी दुसरं काय नाही. तर तिला सकाळी पण सांगितलं होतं तू टेन्शन घेऊ नको कुठल्या गोष्टीचं. आणि तिला थोड्या थोड्या गोष्टीनं टेन्शन तिचं लय आहे मोठं भावा बहिणींनो, सतत एका विचारात एका काय म्हणतात विचार सतत करत बसती. त्याच्यामुळं म्हणलं की आता सगळी भाऊ बहीण विचारात पडतात आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की पूनमताई स्पष्ट स्पष्ट सांगा. तर तिला काय ब्रेन ट्युमरचं आहे ना, म्हणजे ही मेंदू तिच्या गाठ सांगितली, पण त्या ह्याच्यात CT स्कॅनमध्ये तर त्यामुळं आहे ना तिची ज्या हातापाय म्हणजे पायाची जी नस आहे ना त्याच्यावर दाब येतोय. डॉक्टरांनी, आम्ही आता डॉक्टरांना भेटलो तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं ती मेंदूत जी गाठ आहे ना त्याच्यामुळं पायाची हाताची पायाची जी नस आहे त्याच्यावर दाब येतोय, प्रेशर येतोय, त्याच्यामुळं आहे ना त्याचे ती काम करना, ती काम करना झालंय पार्ट,
कारण काम करण्याची क्षमता कमी झाली.
हा म्हणजे त्याची काम करण्याची क्षमता कमी झाली असं डॉक्टरांनी सांगितलंय. तर आता हो का पुरेपूर आहे ना ह्याच्यात कोण करतंय कोण नाही करत ही आपल्याला बघायचं नाही.
सगळी सगळ्यांची कामं सोडून आलेली आहेत. तर कोण करतंय, राजा करतोय का नाही, योगी करते का नाही, पुणी करते का नाही, आव्या करतोय का नाही, ही आपल्याला कुणाचंच काय बघायचं नाही होय. हिथं फक्त उद्या कुठल्या बी परिस्थितीत आईला इथं दवाखान्यापर्यंत पोहोचवायची. तिचं ट्रीटमेंट चालू झालं ना एकदा की डोक्याचं टेन्शन झालं भाव, म्हणजे टेन्शन गेलं. आता सध्या तर सगळी टेन्शनमध्ये आहेत. आता सध्या तर तुम्हाला सांगते सगळीच टेन्शनमध्ये आहेत, कुणी नाही असं नाही. सगळ्यांच्या डोक्यात विचार चालू आहेत की बाबा कसं करायचं, काय करायचं. तेवढ्यातनं पण सगळ्यांनी अशी हिंमत बांधली की तिच्या पुढं कुठल्या बी गोष्टीचं असं डोळ्यात पाणी नाही आलं पाहिजे. आता मग डोळ्यात पाणी जरी आलं तरी त्याला कंट्रोल करायचं या, किती काय झालं तरी कंट्रोल करायचंय फक्त, बस एवढंच. आणि तिच्या पुढं गेल्यावर सुद्धा मी एकदम नॉर्मल पद्धतीनं तुम्हाला आहे ना व्हिडिओ टाकणार आहे भाऊ बहिणीनं, म्हणजे तिला कुठल्या गोष्टीची खबर नाही झाली पाहिजे. आणि व्हिडिओमध्ये तर मी कुठल्याही गोष्टीचा तिथं उल्लेख ह्या दुखण्यावरून तर करणारच नाही आम्ही. दुखण्यावरून तर तुम्हाला सांगते कुठल्याच गोष्टीचा उल्लेख करणार नाही. फक्त उद्या दवाखान्यात येताना ती विचारपूस करणारच आम्हाला की मला आताच कालच दवाखान्यात आणली तर तुम्ही कुठे घेऊन चाललाय. तर तिला एवढंच बोलायचंय की आई तुझे आहे ना जे तुला लवकर चालायचंय म्हणून आम्ही डॉक्टरच म्हणजे ही घेतली की तुला लगेची लगेच चालाय यावं ह्या दृष्टिकोनातून तुझ्यावर उपचार घ्यायच्यात आहे, असं काहीतरी सांगून तिला आणावी लागल. विषय त्यो आहे भाऊ बहिणींनो, बाकी दुसरं काय नाही. तर म्हणलं चला जायच्या आधी तुम्हाला सगळ्यांना सांगावं, सगळ्यांच्या मनातल्या शंका काढाव्या, नेमकं काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे. तर तिच्या मेंदूत झालेली एक गाठ आणि तिला चक्कर तर 2001 पासून ती डोके मानस शिरचोकाप असल्यामुळे तिला मेंदूला रक्तपुरवठा ही कमी होत असल्यामुळं तेव्हापासून चक्कर चालू आहे. लय दिवसाचं दुखणं आहे, पण त्यावेळेस स्कॅन केलेली सगळी नॉर्मल स्कॅन होती तिची. पण आता कुणाला माहिती आहे की आता ह्या दुखण्यात असं दुखणं उपदवल म्हणून, असं कुणाला माहिती आहे भाऊ बहिणींनो? माणूस एकावर ट्रीटमेंट घेत आणि दुसरंच दुखणं उपदावतं म्हणजे काय आहे? आता तिचा पाय, आता आपण काय एवढं तज्ञ असतो तर घेतलं नसतं बाई, ती ही पहिलंच स्कॅन केलं असतं ना. आता तिचा पायात प्रॉब्लेम आहे, पायात प्रॉब्लेम आहे, तर ती कमरत शिरा दाबल्या, कुठं मान शिरा दाबल्या, हाताला पायाला असं प्रॉब्लेम होते. त्याच्यामुळं आता माझं स्वतःच उपचार चालू आहेत ना, त्याच्यामुळं मी तर अजून हो का भाऊ बहिणीनं स्कॅन केलेलं नाही. का तर आपल्याला माहित आहे ना अशा मध्ये अशा शिरा चोकाप असल्यावर अशा गोष्टी होत्यात. पण आता तिला गोळ्या औषधाचा कुठल्या असर व्हायना ना, त्याच्यामुळं मग ती स्कॅन करून बघितलं तर तिच्या मेंदूच्या जी म्हणजे हातापायातल्या शिरा आहे ना, त्याच्यावर प्रेशर येतोय, त्याच्यामुळं ती काम करायचं कमी करा, म्हणजे तिची चालना कमी व्हायला लागली हातापायाची. आणि तिची आत्ताची सध्याची परिस्थिती म्हणजे आहे ना, हातपाय हलवायला भरपूर जड जाते, म्हणजे हातपाय हलवत नाही, बधीर झाल्यात. कारण की तिचं जोपर्यंत आता तुम्हाला सांगते तिचं ही होत नाही तोपर्यंत ती तसंच राहणार आहे. तर आता चला भाऊ बहिणींनो, परत म्हणसाल पूनमताईने आहे ना आम्हाला मगाशी मी व्हिडिओ टाकला तर सगळ्या भावा बहिणींनी मला कमेंट केल्या होत्या की पूनमताई नीट सांगा आम्हाला नेमकं काय झालं, फोडून सांगा. तर सगळ्यांना सांगितलेलं आहे. परत घरी गेल्यावर जर नॉर्मल पद्धतीनं व्हिडिओ काढला तर काय भाऊ बहीण अशी वाईट बोलणारी पण असते ती, त्यांना पण मला सांगायचं आहे की भाऊ बहिणींनो कुठली वेळ कशी आहे बघून कमेंट करा आणि शक्यतो जेवढे होता होईल एवढा दुवा दुवा करा, म्हणजे देवाला प्रार्थना करा की आईला आम्ही ह्या विघ्नातून बाहेर काढावं, विघ्नातून बाहेर काढायला आम्हाला यश मिळू दे, हीच देवाला प्रार्थना करा. आणि आज महादेवाचा म्हणजे महाशिवरात्री, आज भोलेनाथाचा ही आहे उपास आहे माझा आणि सगळ्यांचा बहुतेक म्हणजे सगळ्या भावा बहिणींचा असेल. तर तुम्हाला माझी मनापासून एवढीच विनंती आहे की सगळ्यांनी आईसाठी देवाला प्रार्थना करा की आई ह्यातून लवकर बरी होऊ द्या आणि जी काय आमचा प्रयत्न चालू आहे तर ह्या प्रयत्नांना यश मिळू द्या, एवढीच अपेक्षा तुमच्याकडून करते. आणि हिथून मी घरी गेल्याच्या नंतर सगळ्यांसाठी नॉर्मलच व्हिडिओ येणार आहे. तर मी आमच्यात म्हणजे कुणी पण जरी आमच्या घर दोन चार काय चौघं भाऊ बहीण कुणाचं बी असू द्या, व्हिडिओ नॉर्मल पद्धतीनंच येणार आहे, कुणी सुद्धा दुखण्यावर चर्चा करणार नाही. त्याच्यामुळं मी इथं रस्त्यातच थांबवून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवती. ह्या दुखण्यावर चर्चा कुणीही करणार नाही, नॉर्मल पद्धतीनंच व्हिडिओ येतील तुम्हाला. तर चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.